आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. याचबरोबर यामध्ये कला, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी अग्रेसर आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये नव्हे तर नगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये सुद्धा आजही जिल्हा परिषद प्राथमिकच्या शाळा ह्या कुठेतरी मागं असलेल्या जाणवत आहेत. खाजगी शाळांच्या ज्या इमारती आहेत, त्या ठिकाणी असलेल्या भौतिक सुविधा आहेत, हे खूप सुंदर असल्यामुळे नक्कीच त्या ठिकाणी पालकांचा ओढा जरी जास्त असला तरीसुद्धा जिल्हा परिषद शाळा आजही आपलं अस्तित्व टिकून आहे. खरं तर 1978 साली सुरू झालेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायण आश्रम खरं तर ही पूर्वी श्रीगोंदा दौंड रोडवर एका समाधी स्थान असलेल्या ठिकाणी भरत होती. त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी मुलांची संख्या भरपूर होती. परंतु कुकडी वसाहत या ठिकाणी पाटबंधाऱ्याचं ऑफिस आहे. या ठिकाणी त्यांचे कर्मचारी, अधिकारी यांच्या मुलांची शिक्षणाची आबाळ होत होती, कारण रस्ता ओलांडून त्यांना पलीकडे जावं लागत होतं. त्या अनुषंगानं त्या गोष्टी लक्षात घेऊन त्यावेळेच्या पालकांच्या मागणीवरून ती शाळा येथे आणण्यात आली. पाटबंधारे विभागानं या ठिकाणी त्यांची जी अडगळीची खोली होती ती खोली या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेला दिली आणि त्याच ठिकाणी तेव्हापासून आज तगायत विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. परंतु आज मात्र या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या वाढते आहे. 3 शिक्षकी शाळा आहे, परंतु आज सुद्धा या मुलांच्या भौतिक सुविधेकडं जिल्हा परिषदेत जरी लक्ष असलं तरी सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही सुविधा देण्यास त्यांना यश येत नाहीये. खरं तर यासाठी मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, स्थानिक नगरसेवक असतील, पालक असतील यांची मागणी ही कायम होताना दिसते आहे. पर वरिष्ठ स्तरावरून त्यांना पाहिजे त्या पद्धतीनं सहकार्य होताना दिसत नाही. खरं तर या ठिकाणचे जे मैदान आहे मुलांना खेळायला आहे, परंतु ते जिल्हा परिषदेच्या मालकीचं नाही. आपण माझ्या पाठीमागं पाहता जी जी इमारत आहे ती सुद्धा निर्लेखनामध्ये भविष्यामध्ये नव्हे येत्या काळामध्ये येऊ शकते. म्हणजेच या ठिकाणी जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. या अनुषंगानं नक्कीच पाटबंधारे विभागानं याकडे लक्ष देऊन ही जी जागा आहे, जिल्हा परिषद शाळेला जी जागा लागेल ती जागा नक्कीच वर्ग करून देण्यात यावी. कारण या ठिकाणी पाहतात या ठिकाणी अनेक कर्मचारी, अनेक अधिकारी या वसाहतीमध्ये राहत होते, परंतु आता ती संख्या घटत गेली. बरेच जण सेवानिवृत्त झाले आणि या खोल्या आता खरं तर आडगळीत पडल्या आहेत. त्याचा उपयोग खरं तर विविध चुकीच्या कामासाठी होताना दिसत आहे. या या अनुषंगानं अनेक वृत्तवाहिन्या असतील यांनी सुद्धा याकडे लक्ष वेधलेलं आहे. अनेक पेपरमध्ये बातम्या छापून आलेल्या आहेत. त्या अनुषंगानं पाटबंधारे विभागानं या जागेचा दुरुपयोग होण्यापेक्षा मुलांच्या शिक्षणासाठी याचा उपयोग होईल, यासाठी नक्कीच ही जागा या शाळेसाठी नक्की द्यावी अशी मागणी सर्व पालकवर्ग करत आहेत. या अनुषंगानं नक्कीच जिल्हा परिषदेनं पाटबंधारे विभागाकडे मागणी करून पाटबंधारे विभागानं ही जागा जिल्हा परिषद शाळेला ही हस्तांतरित करणं गरजेचं आहे. नक्कीच यामध्ये आपण समजून घेऊयात, शाळेचे मुख्याध्यापक आहेत त्यांच्याकडनं समजून घेऊयात की त्यांनी आतापर्यंत काय काय पाठपुरावा केला. या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडनं आपण समजून घेऊयात की यामध्ये काय काय अडचणी येत आहेत, त्यांनी कुठला कुठला पाठपुरावा केलेला आहे. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव रसाळ सुभाष वनाजी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, केंद्र शाळा नारायण आश्रम.
सर, काय सांगाल आपण या ठिकाणी याबाबत काय काय पाठपुरावा केलेला आहे किंवा तुमच्या पाठीमागे मुख्याध्यापक होते, शिक्षक होते किंवा केंद्रप्रमुख होते, त्यांनी काय काय पाठपुरावा केला आणि आता काय परिस्थिती आहे?
तर आपण साधारण 2099 पासून या ठिकाणी ही शाळा ही आपल्या मालकीची नाही आहे, जिल्हा परिषदेच्या मालकी नाही आहे. म्हणून प्रत्येक वेळी प्रत्येक मुख्याध्यापक केंद्रप्रमुख असतील त्यांनी त्यांच्या पातळीवर प्रयत्न केलेले आहेत. पण शासन जी काही जागा आहे कुकडी अभयंता वगैरे त्यांची जागा असल्यामुळं आपल्या तिथं शाळेचा सातबारा वगैरे निघत नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी बाकीच्या प्रशासकीय जे काय आहे भौतिक सुविधा, विद्यार्थ्यांना पाण्याची सोय, टॉयलेटची सोय आणि कंपाऊंडची सुविधा अशा कुठल्याच व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित करता येत नाही.
समजा आता आपल्याला जर जागा जर मिळायची असेल तर आपल्या जागाची किती जागा आपल्याला लागू शकते?
साधारण भविष्याचा विचार करता साधारण आपली 3 शिक्षकी शाळा आहे, पण पाठीमागं इथं अगदी 104 115पर्यंत विद्यार्थी होते. जर भविष्यात जर जागा पाहिजे असेल साधारण कमीत कमी आपल्याला 40 आर म्हणजे 1 एकरची तरी आवश्यकता आहे. जास्त मिळेल तर काहीच हरकत नाही.
मग आता शाळेकडं जागा आपली मालकी नसल्यामुळं कुठल्या कुठल्या भौतिक सुविधा नाही आहेत?
या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की जागाच नाही म्हणून तर एकतर विजेचा प्रश्न आहे. त्यानंतर या ठिकाणी जे कंपाऊंड म्हणतो आपण, बंदिस्त कंपाऊंड पाहिजे किंवा पूर्ण भिंतीचं कंपाऊंड नाही आहे आपल्याला, पाण्याची अशी व्यवस्थित सुविधा नाही आहे. अशा शाळेला व्यवस्थितपैकी मैदान पाहिजे आहे, तर मैदानाची आपल्याला काही करता येत नाही.
शौचालय वगैरे आहे?
शौचालय आहे, पण सर्व त्यांचा ताबा त्यांचा आहे, बाकी व्यवस्थित वापरात वगैरे आहे. हो, ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण पाहिलं शाळेच्या मुख्याध्यापकांनी आतापर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं पाठपुरावा केलेला आहे. स्थानिक नगरसेवक यांनी देखील पाठपुरावा केलेला आहे, परंतु त्यांच्या या पाठपुराव्याला अद्याप यश आलेलं नाही. नक्कीच प्रशासन याकडे लक्ष देईल आणि या शाळेतल्या जे विद्यार्थी आहेत यांच्या गुणवत्तेबरोबरच त्यांच्या भौतिक सुविधेसाठी सुद्धा नक्की प्रयत्नशील राहील अशीच अपेक्षा या ठिकाणी सर्व नागरिक करत आहेत. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, Daksh Times24 live करता श्रीगोंदा, अहिल्यानगर.